नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन कमी झालं की हिमोग्लोबिन वाढवायचे तर बीट खावे हे सर्वांनाच माहिती आहे. पण बीट खायला लहानच काय मोठ्या माणसांना सुद्धा आवडत नाही, परंतु बीटरूट खाणे हे अतिशय फायदेशीर असतं. तर आज आपण अतिशय पौष्टिक स्वादिष्ट अशी बीटरूटची खीर बनवणार आहोत की जी सर्वांनाच खूप आवडेल. शिवाय आता कुठलाही सण असो, पाहुणचार असो, गोड काय बनवायचं हा प्रश्नच आता राहणार नाही आणि इतकी अप्रतिम अशी ही खीर तयार होते. आणि बीटरूट आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, हार्टसाठी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी अतिशय किफायतशीर आहे, म्हणून बीटरूट खायलाच पाहिजेत. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. बीटरूटची खीर बनवण्यासाठी मी असे दोन मध्यम आकाराचे ताजे बीटरूट घेतले आहे, स्वच्छ धुवून घेतले. आता त्याचा देठाचा आणि मागील भाग आपण काढून घेऊ आणि पिलरच्या साहाय्याने आपण याची साल काढून घेऊ. तर शक्यतोवर ताजं आणि रसरशीत असं बीटरूट वापरावं, म्हणजे त्याची साल काढायला सोपं जातं. तर अशा पद्धतीने आपण पिलरच्या साहाय्याने याची साल काढून घेऊ. तर अशी साल काढायला खूप सोपी जाते. ताजं जर बीटरूट असेल तर साल त्याची टाईट असते आणि सुकलेलं असेल तर साल काढता येत नाही. तर आता अशा पद्धतीने आपण बीटरूटची साल काढून घेतली आणि अशा जाड छिद्राच्या म्हणजे मध्यम आकाराच्या, म्हणजे खूप बारीकही नाही आणि खूप मोठेही नाही, अशा मध्यम आकाराच्या छिद्राने आपल्याला हे असं बीटरूट किसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने त्याचा किस आपल्याला पाडून घ्यायचा आहे. तर आता दोन्हीही बीटरूट मी अशा पद्धतीने किसून घेतले आहे आणि बघा किती सुंदर बीटरूटचा नैसर्गिक रंग आहे. अगदी हातसुद्धा छान असे गुलाबी झाले आणि रसरशीत आहे, अगदी छान असा रस त्यामध्ये आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बीटरूट किसून घ्यायचं आहे. तर यातला रस आपल्याला काढून घ्यायचा नाही. तर आता गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक चमचाभरच मी तूप घातलं आहे. तूप जास्त या खिरीसाठी लागत नाही, पण आपल्याला जर तूप जास्त प्रमाणात आवडत असेल तर आपण तुपाचं प्रमाण वाढवू शकता. तर आता सर्व बीटरूटचा किस यातला रस न काढता मी कढईमध्ये घालून घेतला आहे आणि आता या तुपावर आपल्याला तो मस्त असा भाजून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, बीटरूटचा उग्रपणा कमी होतो आणि तो थोडासा नरम झाला की तो खिरीमध्ये बीटरूट लवकर शिजतो. तर बघा अशा पद्धतीने आता आपल्याला हा बीटरूट गॅसची फ्लेम मध्यम ठेवून मध्ये मध्ये झाकण ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये हलवत आपल्याला हा चांगला असा आपल्याला इथे नरम करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आता इथे बीटरूट आपलं चांगलं असं नरम झालं आहे आणि थोडंसं मस्त भाजल्यासारखं सुद्धा झालं आहे. तर आता इथे आपण तुपाचा वापर अतिशय कमी केला. तर आता इथे मी दुधावरची फ्रेश अशी साय दोन चमचे घालते आहे.
जर दुधावरची साय असेल तर आपण घाला, हे घालणं ऐच्छिक आहे, पण साय घातली की या खिरीला मस्त खव्याची टेस्ट येते आणि टेक्चरसुद्धा येते आणि आपल्याला तूपसुद्धा जास्त लागत नाही. तर आता असंच साय याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला असं मध्ये मध्ये हलवायचं आहे. तर ही दुधावरची साय छान अशी यातलं पाणी आटलं जातं आणि त्याचं खव्यामध्ये रूपांतर होतं. तर आता बघा मस्त बीटरूट आपलं नरम झालं आहे, मस्त असं फ्राय झालं आहे. आता यातला उग्रपणा पूर्णपणे कमी झाला आहे. तर आता या स्टेजला आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. तर आता मी इथे साधारणपणे कपाच्या मापाने जर म्हटलं तर इथे मी चार कप असं दूध घालून घेते आणि एक लिटर असं मी दूध घेतलेलं आहे. तर दूध शक्यतोवर घट्ट आणि म्हशीचंच वापरावं, म्हणजे खिरीला चांगली चव येते. तर आता बघा किती सुंदर असा रंग आलाय. पण आता बघा आपलं हे जे दूध आहे हे पूर्णपणे यातला जो आपला किस आहे तो वेगळा दिसतोय आणि दूध सेपरेट दिसतंय. तर आता इथे मी तांदूळ घेतले आहे. तर साधारण चार चमचे तांदूळ घेतले आणि एक अर्धा तास आधी मी पाण्यात भिजत घातले होते. तर आता हे तांदूळ आपण यामध्ये घालून घेऊ. तर आता इथे मी तांदूळ आपल्या घरात जो रेग्युलर आहे तो वापरला आहे. तर मी इथे इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. आपण कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. दोन ते तीन चमचे तांदूळ यामध्ये घालून घेतला ना की या खिरीला टेस्ट पण खूप छान येते, दाटसरपणा येतो आणि ही खीर आपण बीटरूटपासून तयार केली हे मुळीच लक्षात येत नाही. आता बघा किती सुंदर असं तांदूळाला सुद्धा यातला रंग आलाय, मस्त गुलाबीसर याचे दाणे झाले. आणि आता हे तांदूळ आपल्याला या दुधामध्ये चांगले शिजून घ्यायचे. तर आता या खिरीची गंमत सांगू, जसं जसं हे बीटरूट आणि तांदूळ इथे शिजायला लागतं ना तसं तसं या खिरीचा रंग बदलतो आणि हलकासा ऑरेंज रंग यायला सुरुवात होते. तर आता बघा यातले तांदूळसुद्धा असे मध्यम असे शिजले गेले आणि बीटरूटचा किससुद्धा मस्त शिजला गेला आहे. तर बघा तांदूळ आपण बोटावर घेऊन थोडासा प्रेस करून बघूया, छान असा मॅश होतोय. तर आता आपले इथे हे खिरीमधले तांदूळ आणि बीटरूटसुद्धा मस्त सॉफ्ट झालं आहे, परंतु यामध्ये तरीसुद्धा याला एकसंघता नाही, म्हणून आता त्यातलेच थोडेसे एक चमचाभर तांदूळ मी बाजूला काढून ठेवले होते. आता मिक्सरवर थोडंसं पाणी घालून अगदी फाईन याची पेस्ट तयार करून घेते. तर आता ही पेस्ट आपण या खिरीमध्ये घालून घेऊ. तर यामुळे काय होतं, ही खीर मस्त अशी आळून येते आणि छान अशी दाटसर येते आणि या खिरीचं टेक्चर अगदी बा वेगळ्याच पद्धतीने बदलून जाते आणि खूप छान स्वादिष्ट अशी आपली ही खीर तयार होते. तर आता साधारणपणे इथपर्यंत यातले तांदूळ आणि बीटरूट आपल्याला शिजायला इथे मला बारा मिनटं झालेली आहेत. तर आता इथे मी साखर घालून घेते. तर इथे मी पाव कप साखर घातली, साधारण तीन टेबलस्पून आहे. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण ठेवा.
पण साखर ही सुरुवातीला घालायची नाही, त्यामुळे आपले तांदूळ शिजत नाही. तर आता इथले तांदूळ आणि बीटरूट शिजून झाल्यानंतर आपण यामध्ये साखर घातली. आता आवडीनुसार मी यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेते. तर आता मी इथे काही काजू, बदाम आणि पिस्त्याची अशी कतरण घेतली आहे आणि थोडीशी आपण गार्निशिंगसाठी बाजूला ठेवू आणि आता ही सुद्धा आपण यामध्ये शिजवून घेऊ. तर आता यामध्ये तांदूळाची पेस्ट घातली, परंतु याला मध्ये मध्ये आपल्याला सारखं ढवळत राहायचं, नाहीतर ही तांदूळाची पेस्ट बुडाला लागू शकते. तर आता बघा पाच मिनटं शिजल्यानंतर ही खीर बघा किती दाटसर झाली आहे. जवळून दाखवते बघा किती एकसंध झाली आहे, मस्त अशी आळून आली आहे आणि याची टेस्ट तर काय सांगू तुम्हाला, अतिशय अप्रतिम अशी टेस्ट आहे. तर आता या स्टेजला आपली खीर इथे मस्त शिजली आहे. आता यापेक्षा घट्ट आपल्याला करायची नाही, कारण थंड झाल्यानंतर थोडी आणखी घट्ट होणारच आहे. तर आता इथे वेलची पूड आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. जर आपण ही वेलची पूड जर सुरुवातीला घातली तर ही शिजेपर्यंत याचा पूर्ण फ्लेवर निघून जातो, म्हणून केव्हाही कुठल्याही गोड पदार्थात वेलची पूड ही सर्वात शेवटी घालायची. आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्समध्ये मी इथे रोज इसेन्सचे काही ड्रॉप घातले. आता हे पण पूर्णपणे ऐच्छिक आहे, आपल्याकडे असेल तर घाला, परंतु रोज इसेन्स जर घातला ना तर या खिरीची टेस्ट अगदी भन्नाट होते. तर आता यावर झाकण ठेवूया आणि याचा स्वाद रोज इसेन्सचा आणि इलायचीचा यामध्ये मिक्स होऊ देऊ. तर बघा फक्त पंधरा ते वीस मिनिटात मस्त अशी आरोग्यदायी सुपर टेस्टी सुपर हेल्दी अशी बीटरूटची खीर इथे तयार झाली. आणि या खिरीचं मॅजिक म्हणजे जशी जशी थंड होते ना तशी मूळ बीटच्या रंगावर येते. तर बघा आता सध्या याचा ऑरेंज रंग आहे, कारण ही खीर गरम गरम आहे, तर थोडीशी थंड झाली ना की मस्त गुलाबी रंगावर ही खीर तयार होते.
तर आता कुठलाही सण असो वा पाहुणचार, ही रेसिपी त्यासाठी अगदी परफेक्ट आहे. घरातील सर्वांनाच नक्की आवडेल याची मी खात्री देते. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि कमेंट्ससुद्धा नक्की करा. धन्यवाद.